सध्याच्या काळात आधुनिकरणामुळे आणि तंत्रज्ञानामुळे शेतीत खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला दिसून येत आहे. यामुळे दिवसेंदिवस शेती कमी होत गेली आहे. मात्र अशातच काही मूलभूत बाबींकडे दुर्लक्ष दिले गेले आहे. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याच्या अनेक तक्रारी आपण ऐकत असतो किंवा शेतात जाण्याच्या रस्त्यावरून शेजाऱ्यांमध्ये भांडण तंटे झाल्याचेही ऐकत असतो. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे जमीन तशीच पडीक राहते. एवढेच नव्हे तर रस्ता नसल्याने शेतीकामासाठी वाहन देखील शेतामध्ये घेऊन जाता येत नाही. याचा सर्वाधिक फटका हा शेतकऱ्याला बसतो. ज्याप्रमाणे शेतामध्ये उत्पादन महत्त्वाचे असते, अगदी त्याचप्रमाणे शेतरस्ता देखील महत्त्वाचा आहे. यामुळे कायदेशीर रस्ता कसा करायचा, त्यासाठी काय करावे लागेल हे आपण जाणून घेणार आहोत. कायदेशीर शेतरस्ता मिळवण्यासाठी सर्वात प्रथम तुम्ही ज्या तालुक्यामध्ये राहत असाल तेथील रहिवासी असणे गरजेचे आहे. तसेच त्या तालुक्यातील तहसीलदार यांच्या नावाने तयार केलेले लिखित स्वरूपातील अर्ज सादर करावा लागेल. त्यात तुम्हाला काही महत्त्वाच्या बाबी नमूद कराव्या लागतील. कोणत्या योजनेचा आधार घेऊन तुम्ही अर्ज करत आहात अशा विविध गोष्टी तुम्हाला नमूद करणे बंधनकारक असेल. महाराष्ट्र शासन अधिनियमन एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीसच्या माध्यमातून पहिले तर नवीन शेतरस्त्यासाठी आपल्याला अर्ज सादर करावा लागणार आहे. ही बाब त्या ठिकाणी नमूद केली आहे. त्यानंतर अर्जाचा जो महत्त्वाचा विषय आहे तो त्या ठिकाणी मांडायचा आहे आणि व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी अर्ज सादर करावा लागेल. अर्जामध्ये अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे नाव तसेच त्याच्या शेताविषयी संबंधित संपूर्ण माहिती सादर करणे आवश्यक आहे.
तर आता आपण पाहूयात अर्ज कसा करावा. तर तुम्हाला तुमच्या गावच्या तहसीलदारांकडे अर्ज करावा लागेल. त्यानंतर कोणत्या योजनेच्या आधारे तुम्ही हा अर्ज करत आहात ते नमूद करायचे आहे. त्याखाली अर्जाचा विषय लिहायचा आहे. विषयामध्ये शेतात येण्या जाण्यासाठी जमिनीच्या बांधावरून कायमस्वरूपी रस्ता मिळण्याबाबत असा विषय नमूद करायचा आहे. यानंतर अर्जदाराचे नाव आणि शेतीच्या माहितीचा तपशील द्यायचा आहे. यामध्ये अर्जदाराचे नाव, गाव, तालुक्याचे नाव आणि जिल्ह्याचे नाव असणे महत्त्वाचे आहे. त्याखाली अर्जदाराला आपल्या शेतीचा तपशील द्यायचा आहे. कायदेशीर रस्ता मिळवण्यासाठी अर्जदाराचा आणि शेजारील शेतकऱ्याच्या जमिनीच्या बांधावरून रस्त्याची मागणी केली आहे त्या जमिनीचा कच्चा नकाशा, अर्जदाराचा जमिनीचा सातबारा, शेजारील शेतकऱ्यांची नावे, पत्ता आणि त्यांच्या शेतजमिनीचा तपशील. अर्जदाराच्या जमिनीचा न्यायालयात वाद सुरू असेल तर त्याची कागदपत्रांसह माहिती हवी. तर मग शेतकऱ्याने तहसीलदाराकडे अर्ज केल्यानंतर अर्जदार आणि ज्या शेतकऱ्याच्या जमिनीच्या बांधावरून रस्ता जाणार आहे त्या शेजारच्या शेतकरी यांना नोटीस पाठवून त्यांना त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी दिली जाते. त्याप्रमाणे अर्जदाराला शेत रस्त्याची खरंच गरज आहे का याचीही तहसीलदाराकडून प्रत्यक्ष पाहणी केली जाते. एकदा प्रक्रिया पूर्ण झाली की तहसीलदार शेतरस्ता मागणीच्या अर्जावर निर्णय घेतात. म्हणजेच परिस्थिती पाहिल्यानंतर तहसीलदार अर्ज स्वीकारतात किंवा अर्ज फेटाळून लावतात. तसेच तहसीलदारांनी शेतकऱ्याचा अर्ज मान्य केला तर शेजारील शेतकऱ्याच्या बांधावरून अर्जदार शेतकऱ्याला रस्ता देण्यासाठीचा आदेश काढला जातो. या प्रक्रियेमध्ये शेजारच्या शेतकऱ्याच्या शेतजमिनीचे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेतली जाते. आठ फूट रुंदीचा रस्ता मंजूर करून दिला जातो. जर तहसीलदार यांनी दिलेला निर्णय शेतकऱ्यास मान्य नसेल तर उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दाद मागता येते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.